हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि YT Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या साड्या बघत आहात ना, अत्यंत कमी किमतीमध्ये ज्या साड्या आहेत, त्याच्यामध्ये ऑर्गॅन्झा आहे, याच्यामध्ये शिफॉन आहे, याच्यामध्ये थोडं सिल्कचं सुद्धा मटेरियल आहे आणि कुठलं तुम्ही पेपर सिल्क म्हणू शकता किंवा कुठलंही सिल्क, इथे तुम्ही शिफॉनसुद्धा बघू शकता. अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमधल्या अशा कमी किमतीच्या साड्या आहेत. खूप सॉफ्ट आणि खूप सुंदर अशा दिसणाऱ्या साड्या आहेत. तुम्ही डेली वेअरमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा जर तुम्हाला या सिम्पल साड्या आहेत ना, जर तुम्ही लुक असा हेवी क्रिएट केला ना, या सिम्पल साड्या आणि स्वस्त साड्यासुद्धा हेवी दिसेल आणि पार्टीवेअर तुमचा लुक येऊन जाणार आहे. ऑर्गेन्झा साड्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यासुद्धा या तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात आणि खूप कमी किमतीमध्ये आपल्याला कुठल्याही वेबसाईटवर या साड्या मिळून जाणार आहे. सध्या सेल सुरू आहे मीशोवर, तर तुम्ही परचेस करू शकता आणि गिफ्ट्स म्हणून सुद्धा कुणालाही तुम्ही या साड्या देऊ शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्हाला सगळ्या साड्यांची लिंक हवी असेल तर मी सर्च करून ती सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. तुम्हाला जर वाटलं तर त्या तुम्ही घेऊ शकता. आणि असं नाही की रिटर्न पॉलिसीसुद्धा आहे की तुम्हाला जर आवडलं नाही त्याचं मटेरियल तर तुम्ही रिटर्नसुद्धा करू शकता. प्रत्येक वेबसाईटवर रिटर्न पॉलिसी असतेच अवेलेबल 7 किंवा 10 दिवसाची, तर त्याचं काळजी करण्याचं काही कारण नाही. जर तुम्हाला यापैकी कुठली साडी आवडली तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.